आत्ता मी अ, बांधकाम क्षेत्रामध्ये पूर्णपणे नवीन आहे, तर याच्यामध्ये मला नवीन नवीन काय काय शिकायला मिळेल?
येस चेतन, बांधकाम क्षेत्रामध्ये नवीन असशील तर नक्कीच काही कुठे ना कुठेतरी अनुभव घेणं थोडं गरजेचं आहे आणि तो अनुभव जर तुम्हाला कोणी शिकवून देणार असेल तर तो खूपच चांगला आहे. म्हणजे तो दहा वर्ष तुम्ही स्वतः अनुभव घेणार आणि काम करणार, त्याच्याऐवजी एक वर्ष तुम्ही जर कोणाकडून शिकलात ज्यांचा अनुभव वीस वर्षाचा आहे तर तो तुम्हाला नक्कीच फायदेशीर पडू शकतो. यामध्ये आपण पूर्ण मटेरियल कोणते असतात, कामं कशी केली जातात, कोणकोणत्या कामानंतर कोणतं काम करायला हवं, त्याचं पैसे किती आपल्याला मिळणार असतात, त्याचं कोटेशन किती द्यायला हवं, या सर्व गोष्टी त्यामध्ये घेतल्या जातात. त्याबरोबर कॉन्ट्रॅक्टर आपला सब कसा निवडावा, लेबर किती लागायला हवे, मटेरियल किती लागायला हवं, क्वालिटीमध्ये काम कसं करायला हवं, आपल्याला त्यामध्ये क्वालिटी पण दिसली पाहिजे, क्वालिटी दिसली नाही तर काम व्यवस्थित दिसणार नाही, काम सेफ्टीमध्ये कसं करायला हवं, या सगळ्याच गोष्टी त्यामध्ये घेतल्या जातात.